मित्रांनो बघू शकता बहिणीची राखी बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे उशीर झाला बरं का, त्याचं कारण त्याचं मागं कारण मी पण बाहेर होतो. तर हे बघू शकता डी जे आयचं हे कॅमेरा आहे, हे आपलं रिमोट आहे. त्याच्यानंतर ही बॅटरी पण येते त्यासोबत, त्याच्यामध्ये तीन बॅटरी असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा रोहित शर्मा Vaijinath bade स्वागत करतो. तर मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहे, काल मी मुंबईचा ब्लॉग पोस्ट केला होता. तर त्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की मुंबईमध्ये किती पाऊस झाला भयानक. जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो, पण मध्ये मध्येच मुंबईमध्ये भरपूर सारा पाऊस आल्यामुळं मला फिरता नाही आलं. तर भर बराच पाऊस झाला होता मित्रांनो मुंबईमध्ये, आणि मुंबईमध्ये पाऊस झाल्यामुळं तिथं मी जास्त सर्वाईव्ह करू शकलो नाही, कारण ट्रेन पण बंद होते. आणि आज तुम्ही आज आज बघा, आज भरपूर सारा पाऊस झाला आहे, रेड अलर्ट दिलेला आहे. तर फायनली मी मुंबईमधून संभाजीनगरला आलो ट्रॅव्हलनी, जसं की तुम्ही पाहिलं आहे. आणि तिथून मी परत काल मी इकडे घरी आलो. तर आज मी असं दाखवणार आहे की आज आपल्या जवळचा भगवानगड आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण ड्रोन घेतलेला आहे. त्या ड्रोनची किंमत साठ हजार रुपये मित्रांनो, साठ हजार रुपये इन्व्हेस्ट करून आपण आपला ड्रोन घेतलेला आहे फायनली. तर तुम्ही विचार करत असताना या अचानक एवढं एवढी मोठी गोष्ट घेण्याचं कारण, तर मित्रांनो आपल्या यूट्यूबला, जेणेकरून आपल्याला यूट्यूबला तुम्हाला प्रत्येक ठिकाण प्रत्येक स्पॉट मस्तपैकी दाखवता येईल, ह्या हिशोबाने आपण ते वस्तू घेतलेली आहे. तर आज आपल्याजवळ भगवानगड आहे आणि भगवानगड सगळ्यालाच माहिती आहे, प्रसिद्ध देवस्थान आहे. तर आपण जे आहे ना भगवानगडाचा शूट घेणार आहेत आज त्या ड्रोननी. तर ते तुम्हाला ड्रोन दाखवतो मित्रांनो कोणता आहे. तर डी डी जे आयचा मिनी फोर के ड्रोन घेतलेला आहे आपण. तुम्ही सर्च करू शकता त्याची किंमत वगैरे. <laughs> म्हणजे तुम्ही म्हणत असताना काही पण म्हणतो, पण नाही, फक्त तुमच्यासाठी मित्रांनो आणि खास तुमच्यासाठी सगळ्या काही गोष्टी दाखवण्यासाठी मी एवढ्या मोठ्या वस्तू घेतो. तर त्याला फक्त तुम्ही सपोर्ट करा, एक लाईक करीत जा आपल्या व्हिडिओला आणि शेअर करीत जा. तुम्ही जेवढा सपोर्ट करता ना मित्रांनो, तेवढा आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला एक प्र एक माझ्यामध्ये हिंमत वाढ नाही का थोडक्यात. तर तुम्हाला दाखवतो मी ते ड्रोन सेटअप. तर हे बघू शकता मित्रांनो, मी आता सध्या या बॅग आपली बॅग आली बघा ड्रोनची. तर जे ड्रोनचा बॉक्स आहे ना, ड्रोनचा बॉक्स मी संभाजीनगरमध्ये ठेवलेला आहे. तर तो का ठेवलेला आहे त्याची मी तुम्हाला सांगतो लगेच. तर आपली जी सायकल आपण मॉडिफाय करतोय, ॲक्च्युली आपण इलेक् इलेक्ट्रॉनिक सायकल मॉडिफाय करतोय आपल्याला प्रवासासाठी. आपण लवकरात लवकर गुजरात ट्रिप करणार आहेत, आपण सिरीज बनवणार आहेत चांगल्या भारी भारी गुजरातच्या, बरोबर. तर मित्रांनो तर मी तुम्हाला सांगतो की जो खोका आहे ना त्याचं वरचं बॉक्स तुम्ही ते मापासाठी, कारण आपल्याला सायकलवरती जे आहे ना ड्रोन ठेवायला आपल्याला स्पेशल जागा बनव बनवायची, तर ते माप घेण्यासाठी मी ते खोका तिथे ठेवून आलो आहे वरचं ते से बॉक्स. तर हे बघू शकता, तुम्हाला दाखवतो, सॉरी तुम्हाला मध्येच मी बोललो. तर हे बघू शकता डी जे आयचं हे कॅमेरा आहे, हे आपलं रिमोट आहे. त्याच्यानंतर ही बॅटरी पण येते त्यासोबत, त्याच्यामध्ये तीन बॅटरी असतात. तर एका बॅटरीची जी कॅपॅसिटी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस मिनटं असती. त्याच्यानंतर हे ड्रोन आहे आपला, त्याचे पूर्ण खोललेलं नाही मी, पण तुम्हाला मी थोडासा कडीन दाखवू शकतो.
तर ज्या टायमाला आपण ओपन करणार त्या टायमाला आपण भगवानगडावरती गेलो ना, तर तुम्हाला मी दाखवतो ते ड्रोन कसं ॲक्च्युली कसं फ्लाय करतं, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला मी त्या दाखवणार आहे सगळ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, आणि हे त्यासोबत खोकं येतं बघा, हे बॉक्स येतो बघा, बॅग, एवढं काही सेटअप त्यासोबत येत असते. आणि त्याच्यामध्ये अजून भरपूर साऱ्या इंट्रो इंट्रोडक्शनच्या बारीक बारीक चिठ्ठ्या असतात, त्याच्यावर तुम्हाला ड्रोन उडवायचं कसं, फ्लाय कसं करायचं, ह्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या असतात नाही का. तर ठीक आहे, आपण आता लवकरात लवकर निघूयात आपलं ड्रोन घेऊन भगवानगडावरती जाऊ मस्तपैकी, आणि आपण तेवढा शूट करून टाकू आज, मस्त शूट होऊन जाईल, काही अडचण नाही. तर मी आता चार्जिंगला लावलेलं आहे बघा ते, मी आता चार्जिंग करतोय आता. हो झालं का? ॲक्च्युली दोन बॅ दोन बॅटरी चार्जिंग झालेल्या आहेत, पण एक तिसरी बॅटरी अजून चार्जिंग व्हायची राहिलेली आहे, तर ती पण होऊन जाईल. तेवढी झाली का मग आपण लगेच मस्तपैकी आपलं सेटअपने घेऊन जाऊ. आणि आपलं बॅग वगैरे, ही एक बॅग आणि ही एक बॅग आपण मोटरसायकलवर आपल्या आपली मोटरसायकल घेऊन आपण लगेच निघू शकतो नाही का, काय अडचण नाही. ठीक आहे, तर फक्त व्हिडिओमध्ये राहा आणि आजचा व्हिडिओ हा पूर्ण पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार काय माहिती आहे का, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास बघायला भेटणार आहे मित्रांनो की मी ड्रोनचा शूट कसा करतोय आणि मला ॲक्च्युली ड्रोन कसं चालव चालवता येईल का नाही. ज्यावेळेस मी घेतलं त्या टायमाला मला त्या शॉपवाल्या मालकाने मला सगळं सांगितलं होतं की ऑपरेट कसं करायचं सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, खरं सांगू की ड्रोन ऑपरेट करणं लय सोपं आहे. मी कालच ऑपरेट करून पाहिलं, मला लगेच आलं. फक्त त्याच्यामधल्या काही गोष्टी समज समजणं महत्त्वाचं असतं. ज्यांना ज्यांना ड्रोन घ्यायचा त्याने आपण एक आपण इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवलेला आहे, तर आपलं नाव सांगितलं तर तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल त्या शॉपवरती. नक्की जाऊन तुम्ही व्हिजिट करा. मुंबईला शॉप आहे बघा ती. तर ठीक आहे मित्रांनो, ती शॉप मीरा भाईंदरमध्ये आहे, मुंबईमध्ये. तुम्हाला लोकेशन सांगतो. ठीक आहे, तर ठीक आहे, निघूत मस्तपैकी आपण आता. चार्जिंग बिर्जिंग होऊन द्या मला एकदा, याला बॅटरीला चार्जिंग झाल्यानंतर आपण लगेच सेटअप घेऊ सगळा, मस्त निघूत. यार मित्रांनो, बघा आमच्या गावातले कट्टकुचे आता कसा बैलगाडी घेऊन चालला होता. तर बघा मित्रांनो, आता मी चाललोय भगवानगडावरती. चला आपल्या गाडीमध्ये या की आता गाडी चालून दमा दमा जायचो. चला भगवानगडावरती मी आलेलो आहे सध्या, पण भगवानगडावरती लय वारं चालू आहे भयानक. पावसाचं वातावरण एकदमच आणि वारं पण जास्त आहे, भयानक वारं आहे. तर या वाऱ्यामध्ये आपल्या ड्रोनला उडायला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण वारं जास्त असल्यामुळे स्टेबल राहणार नाही. तसं ॲक्च्युली याची याच्यामध्ये एवढी कॅपेबिलिटी कॅपेबिलिटी आहे की जे ते उडू शकतं वाऱ्यामध्ये, पण आपण रिस्क घेणार नाहीत कशासाठी, कारण आपण पण नवीन आहे, ऑपरेटर ऑपरेटर आपण नवीन आहे आणि जमत नाही एवढं आपल्याला. पण काय अडचण नाही. आपण मला तास वाटतं थोडा वेळ, मी बराच वेळ झाला, अर्धा तास झाला, एक तास झाला घरावरतीच आहे. वाट बघतो वारं कमी होण्याची, पण वारा काय कमी होत नाही. बघू शकता वारं तुम्ही, भयानक वारं चालू आहे सध्या. एवढं मग वाऱ्यामध्ये आपल्याला मला नाही वाटत शूट करता येईल. तर बघूत आपण थोडा वा वेळ वाळ थोडासा वेळ वाट बघून बघू, आणि जमलं तर आहे, नाहीतर मग बघूच काय होतं नेक्स्ट टाइम करू. तर मित्रांनो, अचानक भगवानगडावरून मी घरी आलो, कारण शूट करता नाही आला, कारण वारा लय भयानक चालू आहे आमच्याकडे. आणि म्हणजे ऍक्च्युली सगळीकडेच वारा चालू आहे, वातावरण खराब झालंय.
त्याच्यामुळे drone shoot करता नाही आला. तर ज्यावेळेस आपलं वातावरण चांगलं असं एकदमच शांत होईल का त्यावेळेस आपण शूट करू. तर आज थोडंसं बाहेर चाललोय मी थोडंसं शेजारच्या गावामध्ये. तर सध्या इकडे बघा वातावरण कसं झालंय, वातावरण पावसाचं झालंय आणि वारा पण भरपूर यायला लागलंय. तर ठीक आहे मित्रांनो, बघू शकता बहिणीची राखी बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे उशीर झाला बरं का, त्याचं कारण त्याचं मागं कारण मी पण बाहेर होतो. तर आता मस्तपैकी आता राखी बिखी बांधायला आलोय सिस्टरला, सिस्टरकडच्या घरी. आणि मस्त आता बघा आपल्या हिंदू परंपरेनुसार असं केलं जातं. टनाटन वाजी बाबा, टांग टांग. ड्रोनचा शूट करायचं मला पण घरी, drone shoot. हम्म बंद बंद करू
हे मी बंद केलं व्हिडिओ.
नाणे बंद सगळं राखी कुठे ते सुटली पण पैसे बांधले पण
ते सोडू नको आता.
ते तुकडे सोडतच नाही काय हो, ते बागले मागची डायरेक्ट पुढच्या सोडावं लागते, सोडावं लागते तिची सोडतच नाही, खरंच सोडत नाही, सोडावं लागते बरं का.
नाही, पोळ्याला सोडायला लागत असते, सुटत असते.
पण एकदा एकदा अशीच तुझी मग वर्षभर राहिली, दुसऱ्या दुसऱ्याच वर्षी काढली होती ती,
हम्म, चांगली.
बायलाच्या पायात ओढायला.
तिची गाठ जशी असते नाही त्याच्यामुळे. बरं आता हे कर, माझ्यासोबत चल.
नाही रे बाबा.
नाही रे. तर मित्रांनो आता वाजलेले इथं साडेपाच सहा वाजत आले इथं आणि मी गेलो होतो थोडंसं बाहेर. तर आता एका ठिकाणी आलो इथं मस्तपैकी, त्या एका हॉटेलवरती मस्तपैकी सोयाबीन चिल्ली खायला आलो. तर आता इथं थोडासा नाश्ता बिष्टा करू. तर drone shoot करायचा होता आपल्याला, जसं की तुम्हाला माहिती आहे, पण drone shoot काही कारणामुळे करता नाही आला. आता थोडंसं बाहेर आलो आहे आणि आता थोडं वातावरण थोडं शांत झालं आहे. ॲक्च्युली सगळीकडेच वातावरण खराब आहे, म्हणजे पावसाचं आणि वाऱ्याचं वातावरण आहे नाही का. तर आता असं वाटतंय भगवानगडावर जावं आता आणि आता शूट करावं, पण आता ॲक्च्युली जे नाही बघू शकता पाठी बाहेर बाहेर थोडासा अंधार पडत चाललेला आहे, सूर्य मावळत चाललेला आहे. काय माहिती आपल्याकडे आज वेळ पुरतो का नाही, पण आज मला नाही वाटत आज शूट होईल. तर तुम्हाला मला पहिल्या पहिले फर्स्ट टाईम जे आहे ना, फर्स्ट टाईम आपला शूट झालेला आहे. काल तसं थोडासा नॉर्मल घेतला होता मी. तर आपल्याला फर्स्ट शूट जे आहे ना भगवानगडाचा करायचा आहे. भगवानगड एकदमच सुंदर ठिकाण आहे मित्रांनो. तर त्याचा जर शूट केला ना आपल्याला तुम्हाला नक्कीच आवडेल, त्याच्यामुळे आपल्याला तो शूट करणार आहेत आपण. तर आज नाही झाला तरी उद्या आपण होऊ शकतं, काय अडचण नाही. तर ठीक आहे.